परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेरा August. मनाची व बुद्धीची स्थिरता कशी टिकवावी? जीवनात येणाऱ्या कठीण प्रसंगांमुळे मनावर आघात होऊन ते सैरभैर होते. बुद्धीचे स्थैर्य नाहीसे होते. एखादी घटना मनाविरुद्ध घडली किंवा एखादी व्यक्ती मनाविरुद्ध बोलली, वागली की मग मन अस्थिर, उद्विग्न, त्रस्त होते. याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या ठिकाणी असणारी अहंता, त्यापोटी झालेली बळकट देहबुद्धी. अशा प्रसंगी साधकाच्या बोधाची परीक्षा असते. बोध वागविण्यात साधक कमी पडतो. त्याचे सर्व व्यवहार देहबुद्धीवर राहून घडतात. खरे तर आत्मबुद्धी राखून घडणारा व्यवहार हा यशस्वी व्यवहार असे सद्गुरू सांगत असतात. मात्र बोधाचे विस्मरण झाल्याने परिस्थितीला तोंड देण्याची साधकाच्या मनाची व बुद्धीची कुवत नाहीशी होते. कर्तव्यही करणे नको अशी मानसिक स्थिती निर्माण होते. अशावेळी प्राप्त परिस्थितीला मी सद्गुरू स्मरणपूर्वक बोध राखून तोंड देईन असा निश्चय करावा व कर्तव्य करण्यास चुकू नये. अशी धारणा टिकून राहावी म्हणून भगवंताचा धावा करावा. परिस्थिती बदलण्यासाठी नव्हे तर आपली आत्मबुद्धी स्थिर राहावी यासाठी धावा करायचा. युक्ती नाही, बुद्धी नाही, विद्या नाही विवंचिता, नेणता भक्त मी तुझा बुद्धी दे रघुनायका. समर्थांनी जशी रामरायाला कळवळून प्रार्थना केली आहे तशी भक्तिभावाने भगवंतांना हाक मारावी. ते माझ्याबरोबर नित्य आहेतच या पक्क्या श्रद्धेने, विश्वासाने परिस्थितीला सामोरे जावे. कोणत्याही कठीण प्रसंगात डळमळीत न होता जे घडते आहे ते माझी देहबुद्धी कमी होण्यासाठीच आहे, मी त्यातून सद्गुरुकृपेच्या बळावर धैर्याने बाहेर पडेन असा भाव धरावा. साधनेच्या सुरुवातीपासूनच समाहित राहण्याचा अभ्यास साधकाने केला तर कठीण प्रसंगांना धैर्याने तोंड देण्याचे बळ हळूहळू त्याला प्राप्त होते.
एखादी न आवडणारी वस्तू, व्यक्ती अथवा प्रसंग समोर उभा ठाकला तरी तेव्हाही मी आत्मस्वरूप आहे, समोरच्या व्यक्तीमध्ये परिस्थितीमागेही भगवंताचे अधिष्ठान आहे हे विसरू नये. त्याचबरोबर देह मनबुद्धीकडून घडणारे काम उत्तम करून त्याचे परिणामही स्वीकारावेत. ते परिणाम देह मनबुद्धीवर होणार आहेत, मी त्यापासून अलिप्त आहे असा भाव राखण्याचा अभ्यास करावा. प्रसंगांचे परिणाम आत्मस्वरूपाचे स्मरण ठेवत जसेच्या तसे स्वीकारले तर मनाला, बुद्धीला अस्थिरता येण्याची शक्यता राहत नाही. साधकाच्या मनबुद्धीला अस्थिरता आणणाऱ्या आणखी गोष्टी म्हणजे स्वकर्तृत्वाचा अहंकार आणि केलेल्या व्यवहारांपासून मिळणाऱ्या फळाची अपेक्षा. यातून मार्ग काढण्यासाठी ध्यानाचा तसेच नामाचा अभ्यासच उपयोगी पडतो. ध्यानामध्ये विचारांपासून अलिप्तता साधायची असते. वृत्ती उठत असताना त्यापासून साक्षीत्व राखून वृत्तीशून्यता निर्माण झाली की स्वरूपबोध निर्माण होतो. तर नामाच्या योगाने सर्व चित्तवृत्ती राममय होऊन जातात. रामरंगी रंगे मन, कैची भूक कैची तहान, कैचा राहे देहभाव, नुरे दिक्कालासे ठाव, असे स्वामी स्वरूपानंद म्हणतात. असा नामध्यानाचा अभ्यास सातत्याने दीर्घकाळ निश्चयपूर्वक केल्याने व्यवहारात कधी विपरीत परिस्थिती निर्माण झाली तरी साधक अलिप्त शांत राहू शकतो. याचा स्वाभाविक परिणाम मन बुद्धी स्थिर राहण्यात होतो. कोणत्याही परिस्थितीत आत्मस्थित राहून मनबुद्धीची स्थिरता राखता येणे हीच परमार्थाची खरी फलश्रुती आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.